Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत उद्यास येत असलेले नवे महिला नेतृत्व. अहिल्यानगर आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवारांची हालचाल जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 मध्ये नीतू नसीर बेग या नव्या महिला नेतृत्वाची जोरदार चर्चा सुरू असून नागरिकांमध्ये त्या लोकप्रिय होत चालल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. शहरातील स्थानिक प्रश्नांवर सातत्याने पाठपुरावा, महिलांसाठी राबवलेले विविध उपक्रम तसेच सामान्य नागरिकांशी थेट संवाद यामुळे प्रभागात नीतू बेग यांनी मजबूत जनसंपर्काचे जाळे निर्माण केले. पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि रस्ते विकास यासारख्या विषयांवर त्यांनी केलेल्या प्रश्नांची नागरिकांकडून दखल घेतली जात आहे. नीतू नसीर बेग यांनी सांगितले की अहिल्यानगरच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक आणि जबाबदार नेतृत्वाची गरज आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील प्रत्येक नागरिकाचा आवाज म्हणून काम करणे हेच माझं ध्येय आहे. दरम्यान नव्या महिला नेतृत्वाचा उदय होत असल्याने प्रभागातील नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. विशेष म्हणजे नीतू बेग यांच्याबद्दलची चर्चा सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतीये. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत नीतू नसीर बेग यांना राजकीय प्रवास कोणत्या दिशेने पुढे जातो याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.